मोताळा येथे एक जानेवारीला भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त देण्यात येणार मानवंदना. आंबेडकरवादी एकता मंचतर्फे मोताळा येथे सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. आंबेडकरवादी एकता मंच मोताळा तालुक्याच्या वतीने दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसला मोताळा येथे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाच्या प्रतिकृती व शहीदांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. राजकारण, पक्ष, संघटना, गट तट विरहित असा बौद्ध समाज बांधवांच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पंचवीस हजार पेशवे सैनिकाचा केवळ पाचशे शूरवीर महार सैनिकांनी पराभव केला होता. विषमवादी समाज व्यवस्थेने माणसात माणसात मतभेद निर्माण करून एकमेकांना शत्रू बनवले. तथाकथित अस्पृश्यांना पशुपेक्षाही तुच्छ वागणूक दिल्या जात होती. गळ्यात मडके व पाठीमागे खराटा बांधण्यात आला. ही अपमानजनक अस्पृश्य सूचक खुणा फेटाळण्यासाठी व समतेची वागणूक मिळण्यासाठी शूरवीर महार सैनिकांनी पेशवे इंग्रज युद्धात इंग्रजांच्या बाजूने लढण्याचा निर्णय महार सैनिकांनी घेतला. हा लढा कोण्या जातीविरुद्ध नव्हता, तर समतेसाठी विषमतेविरुद्ध होता. अशा शूर पूर्वजांच्या पराक्रमाच्या स्मृतिपर्थ मानवंदनाचा कार्यक्रम मोताळा येथे ठरला आहे. सर्वांना आंबेडकरवादी एकता मंच मोताळा यांच्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.